नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आहे सध्या हॉटेल मॅजेस्टिक sakinaka mumbai येथे. तर आपल्याला या हॉटेलचं रिसेप्शन सध्या दाखवत आहे मी. आणि बघू शकता इथे सोफा सेट आहे. रिसेप्शन छान सुंदर आहे. आता मी इकडे कॉरिडॉरकडे जातोय. तर हा समोर कॉरिडॉर आहे छान. आणि बाकीच्या rooms वगैरे आपल्याला लगेच दाखवतो, हे पण बघा. नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला या हॉटेलमधल्या rooms दाखवतो. एकदम सुंदर अशा rooms आहेत, कलर छान आहे. त्यानंतर कर्टन पण सुंदर आहेत. बेड बघू शकता आपण किती छान आहे. इथे आपल्याला केटल दिलं जातं, पाणी बॉटल दिले जाते, एक असा टी कॉफीचा सेटअप दिला जातो. त्यानंतर इथे डुवेट आहे पांघरण्यासाठी, पिलो आहे. हे बघा, हे असं हे पांघरण्यासाठी असतं इथे. आणि वॉशरूम पण सुंदर आहे, एकदम क्लीन आहे. आणि बघू शकता इकडे टॉवेल्स आहेत दोन. इथे सोप, शॅम्पू, डेंटल किट दिलं जाते आपल्याला. असं हे हॉटेलची रूम आहे. तर ही डबल बेडची, दोन डबल बेडची रूम आहे. तर आपल्याला दुसऱ्या पण rooms मी दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता इथे सिंगल सिंगल बेडचे दोन बेडची ही रूम आहे. इथे सुद्धा आपल्याला टीचा सेटअप दिला जातो. त्यानंतर इथे टेलिफोन आहे, इथे रिमोट्स आहेत, एक ACचा, एक TVचा, इथे फॅन आहे. आणि बघू शकता दोन टॉवेल ठेवलेले आहेत. दोन लोकांसाठीची ही रूम आहे. इथे पण वॉशरूम फार सुंदर आहे. इथे पण आपल्याला सोप ठेवलेला आहे, बकेट आहे, वरती इथे शॉवर आहे, कमोड, बाकीची व्यवस्था एकदम सुंदर छान आहे. आणि एकदम एअरपोर्टजवळ हे hotel असल्यामुळे खूप क्लीन आणि नीट आहे. तर या हॉटेलच्या बाकीच्या पण rooms तुम्हाला दाखवतो. टोटल 3 फ्लोअरचं हे hotel आहे. तर इथे हा ग्राउंड फ्लोअर आहे. आत्ता जो बघितला आपण याच्यावरती तो फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर, तिन्ही फ्लोअरवरती rooms आहेत. आणि ही लॉबी बघू शकता माझ्या मागे तुम्ही, कॉरिडॉर आहे हे छान सुंदर. आणि इकडे असं वरती जाण्यासाठी जिना केलेला आहे. तर आपण वरती जाऊया.
हा सेकंड फ्लोअर आहे, हा सेकंड फ्लोअर आहे. हा वरती इकडे थर्ड फ्लोअर आहे. सेम सेटअप आहे एकदम. तर आत्तापर्यंत आपल्याला दोन कॅटेगरीच्या दोन रूम दाखवलेले आहेत. अजून दोन रूमचं शूट पेंडिंग आहे. जसं शूट स्टार्ट होईल तसं त्या पण दोन रूम दाखवेल आपल्याला. आणि हॉटेलच्या जवळपास काय काय आहे ते पण मी सांगेल, दाखवू शकत नाही पण सांगेल तुम्हाला. ठीक आहे, भेटू. तर मित्रांनो आता दाखवतो आपल्याला यांची तिसरी कॅटेगरी जी आहे ट्रिपल शेअरिंगवाली. तर बघू शकता या इथे सिंगल बेड आणि इथे डबल बेड आहे. तर इथे एक माणूस आणि इथे दोघंजण असे इथे तिघंजण राहू शकतात. आणि सेम सेटअप आहे इकडे. हा bath, towel, tea coffee setup, त्याच्यानंतर इथे TV आहे, कर्टन आहे, AC आहे, फॅन आहे, AC आणि TVचा इथे रिमोट आहे, टेलिफोन आहे. तर ही पण एक रूम खूप सुंदर आहे. समोर इथे आरसा आहे, बाथरूम पण सुंदर आहे, हे बघू शकता एकदम. तर ही अशा प्रकारची तिसरी रूम आहे या हॉटेलची. तर आता चौथी रूम दाखवतो आपल्याला. तर मित्रांनो इथे ही चौथ्या नंबरची कॅटेगरी आहे. तर इथे बघू शकता डबल बेड आहे फक्त या रूममध्ये आणि सुंदर अशी रूम आहे. हे बघू शकता एकदम नीट अँड क्लीन बेड आहे, लिनन आहे, डुवेट आहे आणि रनर पण सुंदर आहेत. सेम सेटअप आहे इथे सुद्धा. TV आहे, चेअर आहे एक छोटीशी, तिकडे रिमोट आणि टेलिफोन आहे. वॉशरूम या साईडला आहे इथे मध्ये. हे बघा सेम सेटअप आहे वॉशरूमचा सुद्धा आणि छान अशी रूम आहे. तर आता याचं काय पेंडिंग आहे ते दाखवतो तुम्हाला आणि लोकेशन पण डिस्क्रिप्शनला टाकून देईल. जर कुणी या साईडला आलं तर इथे राहू शकता आपण. तर मित्रांनो बघू शकता हॉटेलपासनं एक 50 मीटरवरती मेट्रो स्टेशन आहे. हे बघा, हे मेट्रो जाते इथून.
आणि इकडे जवळच इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आणि मी सध्या टेरेसवरती आहे हॉटेलच्या. तर बघू शकता इकडे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत इथे. sakinaka चा इथे मेन चौक आहे खाली.